फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, विटा. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, सी सी टी व्ही इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये सात हजार नऊशे नव्याण्णव पासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर आठ शून्य शून्य सात नऊ आठ सात एक एक एक. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. पार्श्वनाथ पतसंस्थेने प्राप्त केला हा मोठा सन्मान. विटा येथील श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्थेस लोणावळा येथे बँको पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा या संस्थेस बँको ब्लू रिबन दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय पुरस्काराने अँबी व्हॅली सिटी लोणावळा येथे सन्मानित करण्यात आले. अविस पब्लिकेशन कोल्हापूर व गॅलेक्सी इन्मा सिस्टीम पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी सहकार क्षेत्रासाठी देण्यात येणारा हा पुरस्कार मानांकित समजला जातो. दिनांक एकोणतीस जानेवारी ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात बँको सहकार परिषद दोन हजार पंचवीस व बँको पतसंस्था ब्लू रिबन या राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन अँबी व्हॅली सिटी लोणावळा येथे करण्यात आले होते. या सहकार परिषदेमध्ये संस्थेस राज्यस्तरीय बँको ब्लू रिबन दोन हजार चोवीस हा पुरस्कार माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब, माजी सहकार आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या हस्ते स्वीकारताना संस्थेचे माननीय संचालक श्री सुनील लक्ष्मण शहा व श्री सुभाष वालचंद शहा तसेच संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री धनंजय दगडू कोंडकर तसेच अविस पब्लिकेशन कोल्हापूरचे अध्यक्ष श्री अविनाश शिंत्रे व श्री अशोक नाईक उपस्थित होते.
भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी व्यवस्थापक श्री अविनाश जोशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या तज्ज्ञ समितीमार्फत संस्थेच्या प्रगतीदर्शक कामकाजाचा आढावा पाहून ही निवड करण्यात आली आहे. संस्थेची सन दोन हजार तेवीस चोवीसची आर्थिक पत्रके, ऑडिट मूल्यांकन, डिजिटल बँकिंग व सामाजिक कार्य या सर्व बाबींचे अवलोकन करून उल्लेखनीय कार्य म्हणून संस्थेस बँको ब्लू रिबन पुरस्कार प्रदान करण्यात आला. सभासद, ग्राहक, हितचिंतक यांचा संस्थेवर असलेला विश्वास व विद्यमान संचालक मंडळ, शाखा सल्लागार व सर्व कर्मचारी वर्ग करीत असलेल्या कामकाजाचे योगदान म्हणून संस्थेस बँको ब्लू रिबन दोन हजार चोवीस पुरस्कार प्राप्त झाला आहे. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.